नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Aarogya Vibesमध्ये. तुम्हालाही दिवसभर थकवा जाणवत आहे का? शरीरात ऊर्जा कमी जाणवते का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत थकवा का येतो आणि तो कमी कसा करता येतो. मी तुम्हाला देणार आहे घरगुती रेमेडीज, सायंटिफिक उपाय आणि lifestyle tips, ज्याने तुम्हाला लगेच फरक जाणवेल. चला तर सुरुवात करूया. थकवा येण्याची कारणे. लो हिमोग्लोबिन किंवा आपल्या शरीरातील रेड ब्लड सेलमध्ये ऑक्सिजन कमी असतो, ज्यामुळे सतत थकवा जाणवतो. डिहायड्रेशन, शरीरात फ्लुइड कमी असल्यास एनर्जी लेवल कमी होतात आणि थकवा जाणवतो. झोपेची कमतरता, 7 ते 8 तासांपेक्षा कमी झोपल्यास शरीर रिपेअर आणि एनर्जी रिचार्ज करू शकत नाही. व्हिटॅमिन डी आणि B12ची कमतरता. व्हिटॅमिन डी आणि B12 कमी असल्यास मसल आणि नर्व्स योग्य प्रकारे काम करत नाहीत, त्यामुळे थकवा जाणवतो. जास्त वेळ एकाच ठिकाणी बसून राहणे. फक्त बसून काम केल्यास ब्लड सर्क्युलेशन कमी होते आणि एनर्जी लेवल्स लो राहतात. स्ट्रेस आणि मानसिक तणाव. स्ट्रेस हॉर्मोन्स जास्त प्रमाणात शरीरात असल्यास एनर्जी कमी होते आणि सतत थकवा जाणवतो. मेडिकल कंडिशन जसं की हायपोथायरॉइडिझम किंवा डायबिटीज हे देखील तणावास कारणीभूत असतात. थकवा कमी करण्याचे उपाय. बॅलन्स डाईट म्हणजे आयरन रिच फूड्स जसे की पालक, बीटरूट, डाळी नियमित खा. व्हिटॅमिन B12 आणि D साठी अंडी, मासे किंवा सप्लिमेंट्स घ्या. पाणी प्या. दररोज 2 ते 3 लिटर पाणी प्या. हर्बल टी किंवा कोकोनट वॉटर देखील शरीरास हायड्रेट ठेवतात. योग्य झोप. दररोज 7 ते 8 तास झोप घ्या. झोपेचा नियम रुटीन ठेवा. सकाळी हलकी एक्सरसाइज किंवा जॉगिंग करा. योगा किंवा स्ट्रेचिंग देखील थकवा कमी. जंक फूड आणि साखर कमी करा. जास्त साखर आणि प्रोसेस्ड फूड थकवा वाढवतात, त्यामुळे त्यांना कमी करा. घरगुती उपाय. दररोज सकाळी कोमट पाण्यामध्ये 1 चमचा लिंबू टाकून पाणी प्या. शरीर डिटॉक्स होते आणि एनर्जी वाढवते. 1 चमचा मध आणि दालचिनी खाल्ल्याने एनर्जी वाढते. हळदीचं दूध पिल्याने इम्युनिटी वाढते आणि थकवा कमी होतो. ग्रीन टी किंवा आल्याचा चहा पिल्याने एनर्जी सुधारते. हेल्दी स्नॅक्स जसे की ड्रायफ्रुट्स आणि फळं नेहमी खा. मित्रांनो, थकवा ही बॉडीची वॉर्निंग आहे की आपल्याला एनर्जी रिचार्ज करण्याची गरज आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर Aarogya Vibesला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Stay happy, stay healthy.